आवाज येत असेल तर सांगा मला. नेटवर्कचाच प्रॉब्लेम यायला का यासाठी, तर त्यांनी मला आवाज येतोय म्हणून सांगावं, कमेंट करावी. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आवाज येत असेल तर सांगा मला. आवाज येतोय का मला सांगा. आपण आज आमोदह आणि संयुक्त संस्कृत यामध्ये समय याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. कोणी जर लाईव्ह आला असेल तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगावं की सर तुमचा आवाज येतोय म्हणून. <clears throat> आपलं हे चॅनल आहे SPHSPBN, यावर मी तुम्हाला इयत्ता 10वीची पूर्ण तयारी घेणार आहे. मला फक्त कमेंट बॉक्समध्ये चॅट करून सांगा की सर तुमचा आवाज येतोय म्हणून. आपण सुरुवात करूया.
यायला ना? ओके. इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा म्हणजे समय याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जसं जर पाहिलं तर रम्य संस्कृत यामध्ये आपल्याला एकूण 3 भाग आहेत. चित्रपटकोश, त्याच्यानंतर संख्या आणि समय याबद्दलची माहिती आपण अगोदरच्या एका लेक्चरमध्ये आपण पूर्णपणे काय घेतलं होतं की चित्रपटकोश कसा आहे त्याबद्दलची माहिती आपण अगोदरच्या याच्यामध्ये जाणून घेतली. आणि ती माहिती जाणून घेतल्यानंतर आज दुसरा भाग मी येथे सादर करत आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या पुस्तकामध्ये 1 पासून ते 12:55 पर्यंत या पद्धतीनं आपल्याला संख्या लिहायच्या आहेत, समय लिहायचा आहे. आठवीचा आणि नववीचा बेस आपण जर विचार केला तर यामध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला त्याच्यामध्ये सपाद, सार्ध आणि पादोन याबद्दलची माहिती आहेच आहे. परंतु दहावीला आल्यानंतर आपल्याला आता 5-5 मिनिटाचं घड्याळ पूर्ण करायचं आहे. म्हणजे 1 वाजून 5 मिनिटं, 1 वाजून 10 मिनिटं, 1 वाजून 15 मिनिटं या पद्धतीनं आपल्याला पूर्णपणे काय करायचं आहे, ते घ्यायचं आहे. आणि आठवीचाच जो भाग जो आहे 15, 30 आणि 45 हा पण आपल्याला त्यामध्ये कंप्लीट करायचा आहे. तर चला आज आपण सुरुवात करूया. महत्त्वाचं म्हणजे समय यालाच तुम्हाला मी घड्याळ दिलेलं आहे, स्क्रीन शेअर केलेली आहे, आवाज येतोय म्हणून मला सांगितलं. आमोदः कक्षा दशवी समयः घड्याळ सुगम संस्कृतम समय. आता बघा पुस्तकात तुमच्या 5 वाजले इथून सुरुवात आहे. आपण पूर्णपणे त्यामध्ये काय करणार आहोत, 5 वाजले, 5च्या नंतर पुढे जर बघितलं तर आपल्याला घड्याळीमध्ये 5 वाजलेले पाहायला मिळतात. त्यालाच आपण संस्कृतमध्ये पंचवादनम असं म्हणतो. काय म्हणतो? पंचवादनम. त्यानंतर 5 वाजून 5 मिनिटं, पंचा अधिक पंच अधिक पंचवादनम, 5 वाजून 5 मिनिट. त्यानंतर 5 वाजून 10 मिनिट, दशाधिक पंचवादनम या पद्धतीने. आता हा अंक आपल्याला माहिती आहे, तो आठवीला आपला पूर्ण झालेला आहे. तर याला काय म्हणायचं? सपाद पंचवादनम, सपाद पंचवादनम. आता 5 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. विंशत्याधिक पंचवादनम. 5 वाजून 25 मिनिटं झालेली आहेत. पंचविंशत्याधिक पंचवादनम. आता परत पुन्हा आणखीन आपल्याला माहिती असलेला 30 म्हणजे सार्ध पंचवादनम या पद्धतीनं. आवाज येत असेल तर सांगा मला. जर समजा तुमच्याकडे आवाज येत नसेल तर मला तसं सूचना द्या की सर तुमचा आवाज येत नाही. माझ्याकडे लाईव्हमध्ये इकडे बाजूला एक सिस्टीम आहे की ज्यामध्ये मॅसेजनुसार मला पूर्णपणे माहिती कळते की आवाज जात नाही आहे माझा. 5 वाजून 35 मिनिट, पंचत्रिशदधिक पंचवादनम. 5 वाजून 40 मिनिट, चत्वारिंशत अधिक पंचवादनम. आता इथून पुढे मात्र आपल्याला काय करावं लागतं, पुढचा अंक घ्यावा लागतो. म्हणजेच आता याला आपण पादोन असं म्हणतो. 5:45 वाजलेत म्हणून पादोन षडवादनम. आता 10 मिनिटं बाकी 6 वाजण्यासाठी दशोन षडवादनम. आता 5 वाजून 55 म्हणजे 6 वाजण्यासाठी फक्त 5 मिनिट बाकी आहेत. पंचोन षडवादनम. आता मात्र ध्यानात ठेवायचं आहे आपल्याला की जेव्हा एखादा वेळेस 45 नंतर पुढचा अंक घ्यावा लागतो किंवा पुढची माहिती घ्यावी लागते आणि त्यानुसार आपल्याला ती घ्यायची आहे. आलं लक्षात? तर एवढं ध्यानात ठेवा आणि त्यानुसार आपण काय करायचे, ह्या क्रिया पूर्ण करायच्या आहेत. मी फक्त इथं उदाहरणार्थ आपल्या पुस्तकातलं 5 वाजून 5 मिनिटं पासून ते 5 वाजून 55 मिनिटापर्यंत घेतलं. याच पद्धतीनं आपण आता कक्षाया सोमवासरस्य समयसारणी, समयसारणी उपयुज्य वाक्यानी वदत. आता हे आपण कधी करणार? आपल्या ज्यावेळेस आपल्या संख्या ह्या पूर्ण होतील त्यावेळेस आपण हे करायचं आहे. जसं उदाहरणार्थ आपण तासिकेनुसार जर गेलो तर 12:20 तः 12:30 प्रार्थना, 12:30 ते 1:10 मराठी भाषा, 1:10 ते 1:45 गणितम, 1:45 ते 2:20 संस्कृत भाषा, त्याच्यानंतर 2:20 ते 2:55 विज्ञानम, 2:55 ते 3:15 मध्यविराम म्हणजे मधली सुट्टी, 3:25 ते 4 इतिहास, त्याच्यानंतर 4 ते 4:35 आंग्ल भाषा म्हणजे इंग्रजी, त्याच्यानंतर 4 ते 35, 4:35 ते 5:10 भूमितीही आणि 5:10 ते 5:40. तर मी तुम्हाला आता हे जे अंक आहेत हे अगोदर संस्कृतमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर हे सारणी पूर्ण करू शकता. त्याच्यानंतर इथे काही अभ्यास नियोजन तुमचं दिलेलं आहे. दहावीला आलात तुम्ही, आता दहावीला आल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण पद्धतीने आपलं अभ्यासाचं नियोजन असलं पाहिजे आणि याच नियोजनानुसार आपण काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. तर इथे गणितम प्रातःकाले सार्धपंचवादनात दश अधिक षड्वादनपर्यंतम याचा आपल्याला अंकात लिहायचा आहे. त्याच्यानंतर सकाळी प्रातःकाले विंशत्याधिक अष्टवादनतः दश अधिक नववादनपर्यंतम. त्याच्यानंतर विज्ञानाचा अभ्यास कधी करायचा? प्रातःकाले सार्धनववादनतः सपाद दशवादनपर्यंतम. त्याच्यानंतर संस्कृत भाषा प्रातःकाले पंचविंशत्याधिक दशवादनतः एकादशवादनं पर्यंतम. सायंकाले दश अधिक सप्तवादनतः दशोन अष्टवादनपर्यंतम आणि रात्रौ दश अधिक अष्टवादनातः पादोन नववादनपर्यंतम आंग्ल भाषा. आता याचे आपण जर अंक केले तर आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळतील. 5:30 ते 10, 6:10, त्याच्यानंतर 8:20 ते 9:10पर्यंत, 9:30 ते 10:15पर्यंत, त्याच्यानंतर पुढे 10:25 ते 11 वाजेपर्यंत, 7 वाजून 10 मिनिट ते 7 वाजून 50 मिनिटापर्यंत आणि शेवटचं 8:10 ते 8:45 म्हणजेच 9 पादोन 9 वादनपर्यंतम या पद्धतीनं तुम्ही अभ्यास तालिका पूर्ण करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पूर्ण 1 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत घड्याळ कशा पद्धतीनं चालतं याबद्दलचीच माहिती आपण यामध्ये घेणार आहोत. पुढे एक वादनम, पंचाधिक एक वादनम, दशाधिक एक वादनम, सपाद एक वादनम, विंशत्याधिक एक वादनम, पंचविंशत्याधिक एक वादनम, सार्ध एक वादनम, पंचत्रिंशत अधिक एक वादनम, चत्वारिंशत अधिक एक वादनम, पादोन द्विवादनम. इथे मात्र आपल्याला पुढचा अंक घ्यावा लागतो. दशोन द्विवादनम, 2ला 10 मिनिटं कमी, पंचोन द्विवादनम. त्यानंतर पुढे पुढचा वाटलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर द्विवादनम, पंचाधिक द्विवादनम, दशाधिक द्विवादनम, सपाद द्विवादनम, विंशत्याधिक द्विवादनम, पंचविंशत्याधिक द्विवादनम, सार्ध द्विवादनम, पंचत्रिंशदधिक द्विवादनम, चत्वारिंशत् अधिक द्विवादनम, पादोन त्रिवादनम, दशोन त्रिवादनम, पंचोन त्रिवादनम. 2 वाजून 45 नंतर पुढचा अंक. त्यानंतर त्रिवादनम, पंचाधिक त्रिवादनम, दशाधिक त्रिवादनम, सपाद त्रिवादनम, विंशत्याधिक त्रिवादनम, पंचविंशत्याधिक त्रिवादनम, सार्ध त्रिवादनम, पंचत्रिंशत अधिक त्रिवादनम, चत्वारिंशत अधिक त्रिवादनम, पादोन चतुर्वादनम, दशोन चतुर्वादनम, पंचोन चतुर्वादनम या पद्धतीनं. त्यानंतर 4 वाजले चतुर्वादनम, पंचाधिक चतुर्वादनम, दशाधिक चतुर्वादनम, सपाद चतुर्वादनम, विंशत्याधिक चतुर्वादनम, पंचविंशत्याधिक चतुर्वादनम, सार्ध चतुर्वादनम, पंचत्रिंशत् अधिक चतुर्वादनम, चत्वारिंशत् अधिक चतुर्वादनम, पादोन पंचवादनम हे आपण अगोदर घेतलेलं आहे. जे अगोदरची चित्र होती घड्याळीची त्यामध्ये मी तुम्हाला हे दिलेलं आहे. सुरुवातीला याची माहिती आपण घेतली. दशोन पंचवादनम, पंचोन पंचवादनम या पद्धतीनं आपण ते कंप्लीट करू शकतो. त्यानंतर पुढे 5 वाजले, पंचवादनम, पंचाधिक पंचवादनम, दशाधिक पंचवादनम, सपाद पंचवादनम, विंशत्याधिक पंचवादनम, पंचविंशत्याधिक पंचवादनम, सार्ध पंचवादनम, पंचत्रिंशदधिक पंचवादनम, चत्वारिंशत् अधिक पंचवादनम, पादोन षडवादनम. आता मात्र 5:45, दशोन षडवादनम, पंचोन षडवादनम. त्यानंतर पुढे षडवादनम, पंचाधिक षडवादनम, दशाधिक षडवादनम, सपाद षडवादनम, विंशत्याधिक षडवादनम, पंचविंशत्याधिक षडवादनम, सार्ध षडवादनम, पंचत्रिंशत् अधिक षडवादनम, चत्वारिंशत् अधिक षडवादनम, पादोन सप्तवादनम, दशोन सप्तवादनम, पंचोन सप्तवादनम. या पद्धतीने याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर पुढे सप्तवादनम, पंचाधिक सप्तवादनम, दशाधिक सप्तवादनम, सपाद सप्तवादनम, विंशत्याधिक सप्तवादनम, पंचविंशत्याधिक सप्तवादनम, सार्ध सप्तवादनम, पंचत्रिंशत् अधिक सप्तवादनम, चत्वारिंशत् अधिक सप्तवादनम, पादोन अष्टवादनम, दशोन अष्टवादनम, पंचोन अष्टवादनम. 7च्या नंतर पुढचा अंक. त्यानंतर परत एकदा पूर्ण पहा, स्क्रीनशॉट काढून घ्या. अष्टवादनम, पंचाधिक अष्टवादनम, दशाधिक अष्टवादनम, सपाद अष्टवादनम, विंशत्याधिक अष्टवादनम, पंचविंशत्याधिक अष्टवादनम, सार्ध अष्टवादनम, पंचत्रिंशत् अधिक अष्टवादनम, चत्वारिंशत् अधिक अष्टवादनम, पादोन नववादनम, दशोन नववादनम, पंचोन नववादनम या पद्धतीने. आता किती वाजले? 9 वाजले. नववादनम, पंचाधिक नववादनम, दशाधिक नववादनम, सपाद नववादनम, विंशत्याधिक नववादनम, पंचविंशत्याधिक नववादनम, सार्ध नववादनम, पंचत्रिंशदधिक नववादनम, चत्वारिंशत् अधिक नववादनम, पादोन दशवादनम, दशोन दशवादनम, पंचोन दशवादनम या पद्धतीने. आता 10 वाजले. दशवादनम, पंचाधिक दशवादनम, दशाधिक दशवादनम, सपाद दशवादनम, पंचविंशत्याधिक दशवादनम, पंचविंशत्याधिक दशवादनम, पंचविंशत्याधिक दशवादनम, सार्ध दशवादनम, पंचत्रिंशत् अधिक दशवादनम, चत्वारिंशत् अधिक दशवादनम, पादोन एकादशवादनम. 10 वाजून 45 मिनिटं म्हणजे 10:45. दशोन एकादशवादनम, पंचोन एकादशवादनम, एकादश एकादशवादनम 11 वाजले. पंचाधिक एकादशवादनम, दशाधिक एकादशवादनम, सपाद एकादशवादनम, विंशत्याधिक एकादशवादनम, पंचविंशत्याधिक एकादशवादनम, सार्ध एकादशवादनम, पंचत्रिंशदधिक एकादशवादनम, चत्वारिंशत् अधिक एकादशवादनम, पादोन द्वादशवादनम. 11:45 वाजले. दशोन दशवादनम, द्वादशवादनम, पंचोन द्वादशवादनम. आणि आता शेवटचा द्वादशवादनम, पंचाधिक द्वादशवादनम, दशाधिक द्वादशवादनम, सपाद द्वादशवादनम, विंशत्याधिक द्वादशवादनम, पंचविंशत्याधिक द्वादशवादनम, सार्ध द्वादशवादनम, पंचत्रिंशदधिक द्वादशवादनम, चत्वारिंशत् अधिक द्वादशवादनम, पादोन एकवादनम, दशोन एकवादनम, पंचोन एकवादनम. या पद्धतीनं आपण पूर्ण करू शकतो. परत मी एक पासून सुरुवात केली होती. आपण सुद्धा आपल्या वहीमध्ये काय करायचं आहे, हे पूर्ण लिहायचं आहे. वहीमध्ये पूर्ण लिहून काढायचं आहे आणि वहीमध्ये लिहून काढल्यानंतर ते पूर्णपणे व्यवस्थित आहे की नाही हेही एकदा पाहणे.
विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेस असं होऊ शकतं की मी तुम्हाला शिकवत आहे, पण कधी तुमच्याकडून काही जर समजा एखादं लेक्चर मिस झालं तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केलेली आहे. किंवा तुमचे कोणी बंधू किंवा आजूबाजूचे कोणी विद्यार्थी जे पहिलीपासून ते बारावीपर्यंत आपला अभ्यास करतात किंवा स्पर्धा परीक्षा देतात, अशांसाठी सुद्धा मी काय केलेलं आहे, महत्त्वाचं म्हणजे एक ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपच्या माध्यमातून आपण पूर्णपणे अभ्यास करू शकतो. तुम्ही इथे काय होऊ शकता, लॉगिंग होऊ शकता. मामा स्मार्ट ही तुमची वेबसाईट आहे. ही वेबसाईट मी तुम्हाला देऊन टाकू, म्हणजे याच व्हिडिओच्या खाली मी देणार आहे. माझे एकूण युजर आता जर बघितले तर 4040 विद्यार्थी इथे पाहायला मिळतात. टोटल टेस्ट जर बघितल्या तर इथे आपल्याला जवळपास नाही म्हणलं तर 82,268 टेस्ट इथं अवेलेबल आहेत. व्हिडिओ कोर्ससुद्धा इथे अवेलेबल आहेत. आपण कोणकोणत्या पद्धतीनं इथे जर बघितलं तर तुम्हाला इथे स्कूल लेवल ऑल इंडिया यामध्ये आपण जर बघितलं CBSE आहे, सर्व काही शाळेंची पूर्ण इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जर आपण बोर्ड पॅटर्ननुसार जर गेलो तर बोर्ड पॅटर्नमध्ये पूर्ण बोर्ड इथे मी घेतलेले आहेत. आपण महाराष्ट्राचा बोर्ड निवडला तर आपला संस्कृतचा सुद्धा इथे सिलेबस दिलेला आहे. तो अगदी माफक दरात आहे, जास्त काही किंमत त्याची नाही आहे, म्हणजे एकदम याच्यामध्ये तुम्हाला तो पाहायला मिळेल. इथे उदाहरणार्थ इथं सगळे व्हिडिओ कोर्स इथं दिलेले आहेत. एकूण 27 व्हिडिओ आहेत. आणखीन काही व्याकरणाचे व्हिडिओ यामध्ये मी ॲड करणार आहे. आपण एक उदाहरण जर पाहायचं असेल तर एक व्यसने मित्र परीक्षा नावाचा पाठ आपण इथे पाहू शकतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीच्या वर्गामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर चला, आज एक महत्त्वाचा पाठ ज्याचं नाव आहे येतात तीच आपली खरी मित्र असते. तुम्ही तुमच्या वर्ग लाभ निवसतः स्म.
या पद्धतीनं सगळे व्हिडिओ कोर्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी दिलेले आहेत.
अरण्यामध्ये चित्रांक नावाचा एक हरिण आणि एकाक्ष नावाचा एक कावळा प्रेमाने चित्रबुद्धी नावाचा तो कोल्हा.
हे झालं व्हिडिओ कोर्सच्या बाबतीमध्ये. जर समजा आपण यामध्ये इयत्ता 8वीसाठी सुद्धा मराठी व्याकरणाचा एक व्हिडिओ कोर्स एकाच क्लिकवर सगळं काही इथे तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे सुरुवात वर्णविचारपासून ते शब्दयोगी, केवल प्रयोगी, शुद्ध अलंकार याबद्दलची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ कोर्समध्ये दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आता होऊ घातलेल्या मेडिकलच्या परीक्षा आहेत, जर कोणी असेल तर त्यांना तुम्ही सांगू शकता. समजा आपण इथे जर बघितलं तर नीटसाठी काही विद्यार्थी जर तयारी करत असतील, नीटसाठी म्हणतोय मी, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्याला ते मार्क घेता येतील नीटचे एकूण टोटल. त्याच्यानंतर इकडं अनेक परीक्षा इथे दिलेल्या आहेत. मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटच्यासुद्धा परीक्षा आहेत, टेक्निकल आहे, आर्ट कॉमर्स आणि लॉसुद्धा आहे, सिव्हिल सर्व्हिस आहे, मॅनेजमेंट आहे, बँकिंग आहे, गव्हर्मेंट एक्झामसुद्धा आहेत. त्याच्यानंतर कॅम्प्युटरच्या टेक्नॉलॉजीच्यासुद्धा परीक्षा आहेत, ग्रॅज्युएट इंजिनिअरिंगच्या आहेत, रिसर्चच्या आहेत, रेल्वे भरती आहे, त्याच्यानंतर इन्शुरन्सच्या आहे, फायनान्सच्या आहेत, डिझाईन कोर्ससुद्धा इथे परीक्षा दिलेल्या आहेत. अशा अनेक परीक्षा, ड्रायव्हिंग लायसन्ससहित सगळ्या परीक्षा मी तुमच्याकडे इथे ठेवलेल्या पाहायला मिळतात. आपण एक उदाहरण म्हणून नीटची परीक्षा पाहत होतो. थोडा लोड घेतोय इंटरनेटनं. तुम्ही याची लिंक घेऊन पाहू शकता पूर्णपणे. विकत घ्यायचं तर घेऊ नका, पण तुमच्याकडे ॲप मात्र डाउनलोड करायला काही हरकत नाही आहे. सगळ्या परीक्षा याच्यामध्ये पाहायला मिळतील. बोर्ड लेवलचे सुद्धा तुम्ही जर समजा एखाद्या वेळेस बोर्ड लेवलला जर समजा महाराष्ट्र बोर्डमध्ये जर तुम्ही परीक्षा देत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इतर विषयांच्या परीक्षासुद्धा पाहायला मिळतील. उदाहरणार्थ आपण दहावीचाच विचार करूया तर याच्यामध्ये हिंदी, इंग्लिश, सायन्स आणि mathematical, social science, information technology ह्या सगळ्या परीक्षा इथे मी अवेलेबल ठेवलेल्या आहेत. आता उदाहरणार्थ इथे टेस्ट काही दिलेल्या आहेत, ह्या टेस्ट आपण सोडवू शकतो. याची किंमत पण पुन्हा सबस्क्रिप्शन तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही 1 वर्षाचं, 6 महिन्याचं, 3 महिन्याचं, 1 महिन्याचं या पद्धतीने सुद्धा करू शकता. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण एक महत्त्वाचा भाग म्हणजे संख्या याबद्दलची माहिती त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.